फिरायला लागले. आणि त्यांचे नेते सुद्धा जे येईल त्याला म्हणायचे, तुम्ही लागा कामाला, तिकीट तुम्हालाच. एका घरातून तिघ, आई बी, लेक बी, जवाई बी. एवढ्यावर थांबले नाहीत, अनेक जण नादाला लावले. एवढ्या नादाला लागले, बारा तेरा झाल्यावर मलाच ह्या सगळ्याची काळजी वाटली की म्हणलं तुतारीचे जरी असले नेते जरी असले तर आपल्याला आदरणीय जरी असले तर मला काळजी वाटली, म्हणलं ह्या बारा तेरा पैकी मिळणार एकालाच आहे. आणि सगळ्याच्या सगळे एवढे ताकदीनं कामाला लागलेत, म्हणलं ह्याच्यातून मिळणार जर एकाला असेल तर बाकीच्याच कसं व्हायचं. म्हणून तुतारीच्या एका नेत्याला फोन लावला, म्हणलं अरे बाबा लवकर फायनल करा, हे असेच उधळायला लागले, तिकीट देणार एकाला आहेत आणि ज्याला मिळणार नाही त्याच्यातले दोघ जण जर येडे झाले आणि कागद याची फिरायला लागले तर शेवटी इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची काळजी सुद्धा मलाच करावं लागेल ना. तसं झालंच शिवाजी चौकात, हे फाड ते फाड, हे खळपास ते.